नमस्कार, माझं नाव आहे विक्रम आणि तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल माय मिक्स वर्ल्डमध्ये. तर आपण आता आलो आहे आर्वीच्या सारंगपुरी तलावावर. हा रस्ता, इथे दोन रस्ते आहे, एक जातो तलावाकडे आणि दुसरा जातो मंदिराकडे. तर तुम्ही इकडे पाहू शकता तेलाई माता मंदिराकडे जाण्याचा मार्ग. अशा प्रकारे हा रस्ता जातो तेलाई माताच्या मंदिराकडे. तर तुम्हाला थोडं जवळपास जाऊन दाखवतो शकता. प्राचीन कालीन सारंगपुरी श्री महादेव, श्री हनुमान व श्री सिद्धेश्वर महाराज देवस्थान, सारंगपुरी तलाव, आर्वी, तालुका आर्वी, जिल्हा. तर चला आपण जाऊ त्या मंदिराकडे. तर चला. हा रस्ता जातो सीधा महादेवच्या मंदिराकडे. आता रस्ता चांगला झालेला आहे, याच्या पहिले रस्ता पूर्ण मातीचा होता. आहे तेलाई माता आणि महादेव मंदिर आणि श्री हनुमान मारुती मंदिरमध्ये. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये. चला.
इथे आहे, हेच आहे ते तेलाई मातेचं मंदिर. इथे भव्य पताका फडकत होत्या आणि येथे एक विहीर पण होती. त्या पताकांवर लिहिलं होतं जय माता दी. त्यामुळे आपण पण म्हणू जोर से बोलो जय माता दी. आम्ही मंदिराच्या वरच्या दिशेने निघालो. येथे अनेक पायऱ्या होत्या. आम्ही मंदिराच्या बाहेर चपला काढून मंदिराच्या आत प्रवेश करायला निघालो. सोबत माझे मामा होते. मंदिराच्या आतमध्ये हनुमानजीची भव्य अशी मूर्ती होती.
हे आहे हनुमानजीचं मंदिर.
त्यावर शेंदुराचा लेप होता. इथे हनुमान चालीसा लिहिलेली होती.
येथे आपण संत गजानन महाराजांचा फोटो पाहू शकतो. संत गजानन महाराज की जय. आम्ही गुफेच्या आतमध्ये प्रवेश करत करत महादेवाच्या दर्शनाला चाललेलो होतो आणि आम्हाला महादेवाचे दर्शन झाले. मामाने महादेवाच्या शिवलिंगाचे दर्शन केले. त्यानंतर मी आतमध्ये गेलो तर तिथं गणपती बाप्पा विराजमान होते. सोबतच भगवान कार्तिकेय, शेषनाग आणि महादेवाची पिंड हे खूप छान होते. सोबतच तिथे नंदी महाराज बसलेले होते आणि तिथं दीप प्रज्वलित झालेले होते आणि जगमग करत होते. आणि हे बांधकाम संगमरमर या पाषाणापासून तयार केलेले होते. कलशामधून पाणी महादेवाच्या पिंडीवर पडत होते. त्यानंतर आम्ही मंदिराबाहेर जाण्यासाठी निघालो. तर बोला हर हर महादेव. तर आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर आल्यावर परिसर खूप छान होता. तिथे त्रिशूल आणि खूप हिरवळता होती. तेथील परिसर खूप छान होता. तर चला आपण पाहू तिथचा परिसर. मंदिरच्या बाजूला उंच उंच वृक्ष होते. हा मंदिरचा मागील परिसर. येथे भव्य असे कार्यक्रम महाशिवरात्रीला साजरे होतात. येथे माझ्या मोबाईलची मेमरी फुल झालेली होती, त्यामुळे मला छायाचित्र टिपावे लागले. त्यानंतर मेमरी खाली करून पुन्हा मी व्हिडिओ शूटिंग सुरू केली. हा माझा पहिला व्लॉग असल्यामुळे मला माहीत नव्हते की किती स्टोरेज आपल्या मोबाईलमध्ये लागते, तरी पण मी पुरेपूर प्रयत्न केला की हा व्लॉग चांगल्या प्रकारे व्हावा.
मंदिरच्या आजूबाजूला पण झुले होती आणि इथे आपण पाहू शकतो की महादेवाची आणखी एक पिंड ह्या बेलाच्या झाडाखाली आणि हे ते झुले, हे वृक्ष आणि हे आहे ते झाड आणि हे आहे महादेवाची पिंड आणि नंदी महाराज. तर चला आपण जाऊ आता पुढे. हे आहे सारंगपुरीचं तलाव, यालाच म्हणतात सारंगपुरी तलाव. हे आहे 1907 साली इंग्रजांच्या कालखंडात बांधलेलं तलाव. खूप निसर्गरम्य अशा वातावरणात हे तलाव आहे. आजूबाजूला वाढलेली झाडे आणि हा परिसर. आता आम्ही जाणार तलावाकडे, तर चला जाऊया त्या तलावाकडे. तर आता आम्ही निघालो तलावाच्या दिशेने. या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने पर्यटक येतात. पावसाळ्यामध्ये इथे खूप गर्दी राहते, कारण येथे पावसामुळे त्या तलावातून येणारं पाणी धबधबा ओसाडपणे वाहतं आणि येथे आर्वीकर आणि आजूबाजूच्या गावातील लोक आनंद घेण्यासाठी या तलावाकडे येतात. तर अशा प्रकारचे हे तलाव खूप सुंदर आहे. आता आपण इथून त्या दुसऱ्या मार्गाने आपल्याला तलावाकडे जावं लागेल. हे आहे तेथील पूल आणि तेथे येथे एक गेट. ह्या गेटाचं बांधकाम 2-3 वर्षा अगोदरच झालेलं आहे, कारण की येथे गव्हर्नमेंटकडून खूप मोठा निधी आलेला आहे इथच्या पर्यटन विकासासाठी. तर या ठिकाणी मोठमोठे असे हॉल बांधलेले आहे आणि हा आहे सारंगपुरीचा मोठा परिसर. वरती सारंगपुरी तलाव आणि हा आहे सारंगपुरीचा परिसर. त्या ठिकाणी पाहू शकता की बुलडोजर कार्य करत आहे आणि त्या साईडनी आहे रोप वाटिका. हो, इथे रोप वाटिका, इथे आपल्याला वृक्ष पण मिळतात, ते पण आपल्या घरी लावण्यासाठी.
तर ह्या साईड इकडे बांधकाम सुरू आहे. खूप छान प्रकारे असे बांधकाम सुरू आहे इकडे. तर आता आम्ही चाललो आहे नर्सरीकडे. नर्सरी सोबतच आहे.
नर्सरी म्हणजे रोप वाटिका.
काय करू, समोर काहीतरी दिसत आहे. आता समोर जो आपण
इथे विविध प्रकारचे असे मकान बांधलेले आहे. येथे आपल्याला जंगली प्राण्यांचे चित्र पण दिसते. हे आहे पॉली हाऊस. या पॉली हाऊसमध्ये वृक्षाची जी रोपे, छोटी छोटी रोपे होती, पण त्यामध्ये आतमध्ये जाता आले नाही,
तर रोपटे लावतात, हे पॉली हाऊस राहतात, म्हणजे झाडांना काही फरक पडत नाही आणि झाड चांगल्या प्रकारे जगतात.
कारण तिकडे कोणतरी कार्य सुरू आहे, कोणतरी काम सुरू आहे, त्यामुळे ते जागा थोडी बंद करण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहू शकतो इथचा परिसर कसा आहे.
सागवानाची झाडे, बांबूची झाडे. तर इकडे सुरू आहे आपल्या सारंगपुरीचं बांधकाम. काही क्षणातच आपण सारंगपुरीकडे जाऊ. साईडनं बांधकामाचे ट्रक वगैरे. तर माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, हे सारंगपुरीचं बांधकाम इथं खूप चांगल्या प्रकारे होत आहे.
त्या साईडनी रस्ता बंद असल्यामुळे आम्हाला परत त्याच दिशेने यावं लागलं आणि इकडे आल्यावर पण इकडली बांधकाम दाखवून आपण परत तलावाच्या दिशेने जाऊ. येथील बांधकाम तुम्ही पाहू शकता. इथे हा मोठा हॉल बांधलेला आहे. त्या हॉलकडे आम्ही गेलो, पण तिथे गेल्यानंतर आम्हाला काय दिसलं तर तिथे होता कुलूप लावलेलं आणि त्या हॉलच्या अंदर होते सोफा, खुर्ची, कपाटे आणि फॅन पण तिथे लावलेले होते. अशा प्रकारे येथे विकास काम खूप जोराने सुरू आहे. माझ्या विचाराने 2 ते 3 वर्षात हे पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल. तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला कसा परिसर आहे. तर चला पाहूया आणि तलावाकडे जाऊया. अशा प्रकारे दुसऱ्या साईडनी पण बांधकाम सुरू होते. मी मामाला आवाज दिला आणि म्हटले, चला मामा आपण जाऊ तलावाकडे. तर आम्ही आता निघालो तलावाकडे. तर चला, कशा प्रकारचे इथे बांधकाम आहे, इथे मोठं बगीचा बनणार आहे, तर चला पाहू.
या प्रकारचा इथे विकास काम सुरू आहे. इथे माझ्या विचाराने इथं बगीचा बनणार. लेअर इथं 3, 1, 2, 3 लेअरमध्ये इथे वृक्षारोपण करण्यात येणार. हा विकास काम जलद गतीने पूर्ण होत आहे.
तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता किती सुंदर हे तलाव आहे. येथे तुम्ही पाहू शकता हिरवेगार परिसर, शांत पाण्याचे प्रतिबिंब आणि पक्षी देखील येथे दिसतात. हे ठिकाण निसर्गप्रेमी आणि फोटोशूटसाठी खूपच छान आहे. अशा प्रकारचे विविध झाडे इथे दिसतात. तर आता मी आणि माझे मामा आम्ही समोर निघालो त्या घनदाट जंगलाकडे. पण आम्ही जंगलात जाणार नाही, आपल्याला जायचं आहे त्या विहिरीकडे. जे विहीर, हो हीच ती विहीर आहे. आणि हे आहे सारंगपुरीचा परिसर. आणि त्या त्या ठिकाणी मंदिर, आपण त्याच ठिकाणी आता या साईडला आलो. हे तलाव, ही झाडे आणि तिथे एक मच्छी पकडणारा माणूस पण आहे, तो मच्छी पकडत आहे. सारंगपुरी तलाव 1907मध्ये ब्रिटिशांनी तयार केलेला आहे. खास गोष्ट म्हणजे हे पाणी गुरुत्वाकर्षणाच्या साहाय्याने आर्वी शहरात पुरवलं जातं. कोणतेही मोटर न वापरता गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे या विहिरीमध्ये तलावातलं पाणी जमा व्हायचं आणि याच्यातला गाळ बाहेरच राहायचा, पाणी आतमध्ये यायचं आणि हे पाणी शुद्ध होऊन आर्वी शहराकडे जायचं. हे 1907ची गोष्ट आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात विकासाचे कामे करण्यात येणार आहे. येथे बोटिंग आणि खूप सारे नवीन असे मनोरंजनाची साधने इथे येणार आहे. माझे मामा पण आता या ठिकाणी येत आहे. तर या विहिरीचे बांधकाम काळ्या गोटा म्हणजे काळ्या पाषाणापासून शिलेपासून बनलेला आहे. हा खूप मोठा असा सारंगपुरी तलाव खूप सुंदर आणि शांततामय आहे. तर आता आम्ही परत जाण्यासाठी निघालो त्या घनदाट जंगलाकडे, कारण की त्या तिकडल्या साईडनेच आहे मनोरंजनाची साधने. म्हणजे त्या तिकडल्या साईडने मनोरंजनाची साधने उभारण्यात येणार आहे. खूप मोठे झुले आणि हायकिंगसारख्या विविध गोष्टी त्या ठिकाणी आहे. हे आहे नर्सरी म्हणजे रोपवाटिका. त्याच ठिकाणावर आपण वरती आलो.
तर हा आहे तिथचे पक्षी आणि हा रस्ता सीधा जातो त्या घनदाट जंगलाकडे.
तुम्ही पाहू शकता तिकडे जायचं आपल्याला, तिकडे झुले दिसत आहे त्या साईडला. चला तर आपण आले सारंगपुरी
तर हे खूप छान असं जहाज होतं.
बोटीमध्ये पण आपण प्रवास करू शकतो.
जहाज म्हटल्यापेक्षा एक नाव, छोटी एक नाव होती जे मछुआरे त्याच्यामधून मच्छी पकडत असेल.
पाहू शकता की इथं खूप विकास काम आणि चांगल्या पद्धतीने बोटिंग पण आहे आणि इकडे पाहू शकता पूर्ण हिरवळगार आहे.
आणि हा निसर्ग परिसर, इथे अशाच प्रकारची अनेक नावे येणार आहे, बोटे येणार आहे आणि त्यामध्ये आपले आर्वीकर मजा करेल आणि आनंद घेईल.
चला
त्या ठिकाणी ते आहे वॉच टॉवर, त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर चला मग आपण जाऊ त्या ठिकाणी.
आपण पोहोचलोय आता. काही क्षणातच आपण खाली राहणार आहोत. सोबत मामा आहे माझे. हो मामा काय करत? हाय हॅलो हॅलो
तिकडे जाण्याची उत्सुकता आणि आपल्याला दिसत आहे तिकडे पण म्हणजे त्या जंगलाकडे, जंगलामध्ये घनदाट त्या झाडांकडे पण कार्य सुरू आहे, बांधकाम सुरू आहे. इकडे खूप सारे वृक्ष होते, ते पण आता खूप चांगल्या प्रकारे आपल्याला दिसत आहे. इकडे झाडांची झुडपे होती, छोटे छोटे हे झाडांची झुडपे होती, ते आता साफ करण्यात आली आहे की ज्यामुळे आपल्याला इकडे फिरायला जाता येईल. ह्या ते तलाव आणि ह्या तलावाच्या एकदम काठावर आपल्याला दिसत येईल ह्या साईडने पण दुसऱ्या शेल्यावर पण बांधकाम सुरू आहे. तिथे आपण पाहू शकतो की कशा प्रकारे एक सोलार पॅनल लावलेला आहे. त्या सोलार पॅनलच्या दिशेने आम्ही काही गेलो नाही, कारण की आम्हाला जायचं होतं वॉच टॉवरकडे. तर चला तुम्हाला दुरूनच ते सोलार पॅनल कसं आहे ते दाखवतो. तर इथून ते आहेत ते सोलार पॅनल आणि हा परिसर. मामा आणि मी खालच्या दिशेने निघालो. ही आहे सुरक्षा भिंत. सुरक्षा भिंत ही खूप मोठी बनवण्यात येणार आहे, कारण की मला वाटते इथे आणखी पाणी साचवण्याचा प्रयत्न करणार. तर आपण पोहोचलो आहे खाली आणि तो आहे तो वॉच टॉवर आणि इथं ते सोलार पॅनल पण आपल्याला दिसत आहे. सोलार पॅनल पण आहे इथे आणि इथे एक तळं पण साचलेलं आहे. हे तळं नैसर्गिकरित्या साचलं असले तरी हे बांधकाम मानवीकृत आहे. याची बॉर्डर मानवीकृत आहे. हा आहे शांततामय परिसर, तुम्ही पाहू शकता, पहा कसा आहे तर.
हे टेंट हाऊस आहे वाटते.
ते अशा प्रकारच्या अनेक झोपड्या बांधलेल्या होत्या.
हे असं हे आपलं याच्यासाठी बससाठी, उन्हा वगैरेसाठी, उन्हामध्ये बससाठी बनवलं असं नाही.
त्या झोपड्या पूर्ण करण्यात आलेल्या नव्हत्या, ते कालांतराने तयार करण्यात येणार.
चला ते तिथे झुला, तिथे पाहू आपण.
आणि तो आहे आपला झुला, मनोरंजनाचं साधन.
तर आपण चला जाऊ.
काय आहे ते आपण तिथे जाऊनच पाहू. तर चला.
तर हा आहे झुला इथं बनलेला, याच्यावर आपण चढू पण शकतो. आपण समोर जाऊ, तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवतो.
खूप सुंदर असं हे मनोरंजनाचं साधन आहे. इथे माझ्या मोबाईलची मेमरी वापस फुल झाली आणि मी इथे काही चित्र आपल्या मोबाईलद्वारे टिपले. अशा प्रकारचं हे साधन खूप सुंदर आहे.
तर खूप सुंदर असं हे दृश्य, तुम्ही पण या सारंगपुरीला आणि पाहू शकता. चला आपण टावर पाहू ते समोरचं.
तर जाताना मी काही चित्रे टिपले आणि आपल्या जाते टॉवरकडे. खूप सुंदर हे फुलपाखरू आहे इथे. हा फुलपाखरूमध्ये पण फुले लावणार आहे. हे आहे ते वॉच टॉवर आणि या वॉच टॉवर आपण चढूया. चला. वॉच टॉवर खूप असं उंच आहे आणि लोह्यापासून हे तयार केलेलं आहे. मी त्या वॉच टॉवरवर खूप हळुवारपणे चढत होतो. इथे येताना पाण्याची बॉटल सोबत आणावी आणि इथे खूप शांतता आहे आणि हा परिसर पण खूप सुंदर आहे. आणि आता आपण पोचलो आहे शेवटल्या शेल्यावर, म्हणजे वॉच टॉवरच्या एकदम उंचीवर.
तर आपण आता आलो आहे सारंगपुरीचं तलावचं दृश्य. खाली मामा आहे उभे.
तर चला फ्रेंड, आजचा ब्लॉग इथं आपण थांबू. हा होता सारंगपुरीचा टूर. तर चला फ्रेंड, आता आपल्या जाण्याची वेळ झालेली आहे आणि आपण आता भेटू पुढील ब्लॉगमध्ये. आणि या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये सांगा. हा माझा फर्स्ट ब्लॉग होता आणि त्यामुळे काही त्रुटी राहिल्या त्या मला पण माहीत आहे आणि त्या पुढील ब्लॉगमध्ये मी नियमितपणे सुधार करण्याचा प्रयत्न करेन. पण तुम्ही माझ्यासोबत राहा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.